हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार. सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. I hope तुम्ही सर्वजण मजेत असाल, असायलाच हवेत. इथे मी बनवत आहे आज व्हेज बिर्याणी. त्याच्यासाठी मी सर्व भाज्या वगैरे सर्व कट करून घेतलेले आहेत, सर्व खडे मसाले काढलेले आहेत, सर्व वाटलेले मसाले काढलेले आहेत, सर्व प्रिपरेशन केलेली आहे आधीच. इथं मी भाज्यांमध्ये घेतलेला आहे बटाटा एक घेतलेला आहे, सोलून चिरून घेतलेला आहे, बीन्स घेतलेला आहे, गाजर घेतलेला आहे आणि शिमला मिरची घेतलेली आहे आणि हिरव्या दोन चार मिरच्या एक अशा कट करून घेतलेल्या आहे मधातून. सर्व एकत्र केलेलं आहे, ते धुवून स्वच्छ कट करून घेतलेल्या होत्या. तर एक खूप पात छोटंसं पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये सर्व भाज्या काढलेल्या आहेत. त्याच्यामध्ये बिर्याणी मसाला, जिरे पावडर आणि धने पावडर टाकून घेतलेली आहे. थोडीशी हळद टाकत आहे, थोडंसं लाल तिखट टाकणार आहे, कारण की ऑलरेडी हिरव्या मिरच्या पण आहेत त्याच्यात, त्याच्यामुळे थोडंसंच टाकणार आहे लाल तिखट आपल्या चवीनुसार. आणि एकीकडे मोठा लांब बासमती तांदूळ नाही का भिजत घातलेला आहे, म्हणजे धुवून स्वच्छ भिजून घातलेला आहे. आता त्याच्यामध्ये मी ज्या भाज्या घा हे केलेल्या आहेत त्या भाज्या मॅग्नेट करण्यासाठी नाही का त्याच्यामध्ये दही मिक्स करून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. ते मीठ मी विसरलेच होते घालायचं, मग नंतर लक्षात आलं ते घालायचं, नंतर लक्षात घालून आल्यावर घालून घेतलेलं आहे. पण हे पहा, इथं मी आता मी तेला नाही का मॅग्नेट करून साईडला ठेवून देणार आहे ते भाज्या. तुम्हाला इथं साईडला दिसत असेल नाही का, तांदूळ धुवून ठेवलेला आहे डब्यामध्ये कुकरच्या, धुवून चांगला व्यवस्थित ठेवलेला आहे. हे बघा, इथं मी नाही का मीठ घालायचं विसरले होते भाज्यांमध्ये त्या मॅग्नेट केलेल्या, नंतर लक्षात आल्यानंतर मी परत आले, मीठ घालून घेतलेलं आहे आणि मस्त परत मिक्स करून व्यवस्थित त्याला परत झाकून ठेवलेलं आहे. हे आपल्याला दहा ते पंधरा मिनटं तसंच ठेवून द्यायचे झाकून, त्याच्यामध्ये मुरतात सगळे मसाले वगैरे, मग छान असं टेस्ट येते त्याची. आणि ज्या आपण बिर्याणी मसाला वापरतो ना त्याची तर वास खूप छान येतो, सुगंध खूप छान येतो त्या मसाल्याचा, एकदम एक हवा हवा असा वाटणारा सुगंध येतो तो, आणि त्याचाच मेन रोल आहे याच्यामध्ये. आता नाही का इथं एक पातेलं घेणार आहे, त्याच्यामध्ये मी पाणी काढणार आहे. हे पातेले ऑलरेडी तुपाचं आहे, त्याच्यामुळे म्हणजे मुळे नाही का त्याच्यातच मी पाणी घेणार आहे दोन ते तीन ग्लास. आणि जो तांदूळ आपण साईडला भाजून भिजवून ठेवलेला होता एक दहा ते पंधरा मिनटं, तो तांदूळ ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे चांगली उकळी आल्यावर. त्याच्या आधी या पातेल्यामध्ये नाही का खडे मसाले टाकून घेते. तीन तमालपत्र टाकलेले आहेत, चार पाच लवंग आहेत, चार पाच काळी मिरी आहेत आणि माझ्याकडे दालचिनी नव्हती, तर मी दालचिनी टाकलेली नाही आहे आणि जिरे टाकून घेतलेले आहेत थोडेसे छान असे. आणि त्यांना मस्त उकळी येऊस तर का हे करायचं आहे. त्याच्यामध्येच आपल्याला नाही का एक लिंबू पण टाका, एक लिंबू नाही अर्धा लिंबू दोन भाग करून टाकायचे आहेत आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर लिंबू टाकल्यामुळे काय होतं की जो भाताचा रंग आहे ना नॅचरली तोच राहतो, रंग चेंज होत नाही. त्याच्यामुळे मग इथे मी लिंबू पण टाकणार आहे थोडंसं कट करून. आणि चांगली उकळी येऊ द्यायची या पाण्याला. मग त्याच्यामध्ये आपला तो तांदूळ आहे ना तो ठेवलेला तो टाकून द्यायचा आहे त्या पाण्यामध्ये चांगला. आणि पूर्ण शिजवून घ्यायचा नाही आहे तो तांदूळ आपल्याला, निदान म्हणजे साठ ते सत्तर टक्केच एवढा शिजवून घ्यायचा आहे तो भात आपल्याला. पाहू शकतात मी लिंबू टाकलेला आहे याच्यामध्ये. याच्यामुळे काय होतं की भाताचा आपला रंग चेंज होणार नाही आणि तो भात जास्त शिजवून घ्यायचा नाही आहे, साठ ते सत्तर टक्के शिजवून घ्यायचा आहे. नंतर आपण ज्या भाज्या शिजायला ठेवणार आहेत त्या भाज्यावर परत तो भात टाकून परत आपल्याला थोडासा वाफ लावून घ्यायचा आहे. त्याच्यामुळे काय होतं की आपला भात ओव्हरकुक होत नाही आणि तुकडे तुकडे पण होत नाही. मी आता ते पाण्यात पाणी काढून आलेलं आहे, तांदळाचं पाणी काढून घेतलेलं आहे. आता तो तांदूळ चांगला उकळी आलेल्या पाण्यामध्ये सोडायचा आहे. हे पहा कशी खळखळून उकळी आलेली आहे. सर्व मसाले पण आहेत आणि खळखळून मस्त उकळी आलेली आहेत. आणि अलगद सोडून द्यायचा आणि अलगद हाताळायचा आहे. बघा मी किती अलगद सोडत आहे, एकदम असं म्हणजे हे करत नाही आहे, अलगद असं हाताने पळीने सोडून दिलेलं आहे त्याच्यामध्ये पाण्यामध्ये. आणि खडे मसाले पाण्यामध्ये टाकल्यामुळे नाही का त्या भाताचा एवढा सुगंध छान येत होता, खूप छान सुगंध येत होता. आता मी उरलेला तांदूळ डब्यातला मी हाताने व्यवस्थित टाकून घेते अलगद असा. आणि जास्त आपल्याला फिरवायचा नाही आहे त्याच्यामध्ये चमचा सारखा सारखा, एक ते दोन वेळा फिरवायचा आहे. तुम्ही बघू शकतात मी चमचा नाही फिरवत आहे सारखा सारखा. चमचा फिरवल्यामुळं नाही का मग ते तांदळाचे तुकडे होण्याची शक्यता असते जास्त, त्यामुळे एक ते दोन वेळा अलगदच फिरवायचा आहे. फिरवला तर तोही चमचा अलगदच फिरवून घ्यायचा आहे. इथला सर्व डब्यातला माझा तांदूळ टाकून झालेला आहे. त्याच्यामध्ये मी लांब बासमती तांदूळ वापरलेला आहे, तुम्ही कुठलाही तांदूळ घेऊ शकतात. आणि इथं शिजत आलेला आहे की नाही हे पाहत होते मी. शिजून मा म्हणजे तांदूळ टाकून एक चार ते पाच मिनटं झालेले होते, त्याच्यामुळे मी प पळीमध्ये घेऊन चेक केलं तर शिजला नव्हता. परत एकदा चेक करणार आहे, म्हणजे अलगदच चेक करणार आहे. इथे तुम्हाला मी दाखवते किती छान दिसत आहे बघा. सणासुदीच्या दिवसात आपल्याला जास्त काही ऑइली वगैरे खायचं मन नसेल तर साधे सिंपल खायचं असेल तर साध्या सिंपलमध्ये पण भरपूर टेस्ट येतं. ही रेसिपी तुम्ही बनवू शकतात, खूप छान. म्हणजे मी र रक्षाबंधनला बनवलेली आहे ही रेसिपी. मामा आला होता चिऊचा आणि स्वामीचा, त्याच्यामुळे ही रेसिपी बनवलेली होती.
व्हेज बिर्याणीसोबतच मी बनवलेलं होतं कोशिंबीर. इथे पाहू शकतात कोशिंबीरची अर्धी तयारी झालेली आहे आणि उडदाचे पापड तळले होते. तुम्हाला दाखवते मी तांदूळ किती छान बघा अख्खे शिजलेले आहेत ते आणि जवळपास कुक होत आलेले आहेत, साठ ते सत्तर टक्केच कुक झालेले आहेत ते. आता मी त्याला नाही का काढून घेणार आहे, स्टेन करून घेणार आहे. इथं आपला तांदूळ झालेला आहे. आता इथे बघा मी पुरणाच्या चाळणीमध्ये व्यवस्थित तांदूळ भात काढून घेत आहे आणि खाली डब्बा ठेवलेला आहे कुकरचा, त्याच्यावर पुरणाची चाळणी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये मी काढून घेणार आहे. बघू शकतात किती दाणेदार झालेला आहे आणि मोठे मोठे तांदूळ मस्त लांबलचक झालेले आहेत आणि तुकडेसुद्धा झालेले नाही आहेत. आता इथं मी मी जी मॅग्नेट करून ठेवलेल्या भाज्या होत्या त्या भाज्यांना फोडणी देणार आहे. त्याच्यासाठी मी सर्वप्रथम तेल टाकलेलं आहे, दोन ते तीन माप चमचे दोन ते तीन चमचे तेल टाकलेलं आहे. त्यात उभा चिरलेला लांबका कांदा टाकलेला आहे. कांदा असा ब्राऊन होऊस तर का थोडासा हलस गुलाबी रंग येऊस तर का तळून भाजून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये ज्या भाज्या आपल्या मॅग्नेट केलेल्या आहेत त्या ठेवून देणार आहे. आणि त्या भाज्या मॅग्नेट करताना मी पनीर मॅग्नेट ते मॅग्नेट केलेले नाही आहे त्याच्यामध्ये, कारण की पनीर थोडं नंतर टाकणार आहे. पनीरसोबतच टाकलं की ते पनीर चिवट चिकट होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मग मी पनीर नाही का साईडलाच ठेवलेला आहे. तुम्हाला मी दाखवेन, मी पनीर नंतर ॲड करणार आहे त्या भाज्यांमध्ये. खूप छान असं म्हणजे चवीला भारी झाली होती बिर्याणी. मग चिऊच्या मामाला पण आवडली होती, मला पण आवडली होती, माझ्या स्वामीला आवडली होती, पण त्याला नाही का तिखट लागत होती म्हणून मी त्याला चारली नाही. त्यांच्यासाठी साधा सिंपल डाळ भात केला होता, वरण भात. बिर्याणीसोबत कोणताही रायता घ्या किंवा कोशिंबीर घ्या आणि उडद पापड घ्या उडदाचा, ते चार चांद लावतात, छान लागते एकदम बिर्याणीला तोंडी लावायला रायता, परत उडदाचं पापड एकदम बिर्याणीला चार चांद लावून देतात. म्हणजेच बिर्याणी खायची गंमत आणि मजाच काय वेगळी वाढते त्या गोष्टींमुळे. इथे बघा कांदा माझा जवळपास गुलाबी झालेला आहे हलका, त्याच्यामध्ये आता ते मी मॅग्नेट केलेल्या भाज्या टाकणार आहे. तुम्हाला दिसत असेल हलका हलका असा गुलाबी रंग आलेला आहे त्याला, एकदम छान असा. त्याच्यामध्ये मी मॅग्नेट केलेल्या भाज्या टाकणार आहे. हलका गुलाबी रंग झाला आल्यानंतर त्याच्यामध्ये मी ज्या मॅग्नेट केलेल्या भाज्या होत्या त्या भाज्या व्यवस्थित अशा टाकून परतवून घेत आहे. दिसायला कसलं भारी दिसत आहे नाही का ह्या भाज्या, रंगीबिरंगी भाज्या दिसत आहेत. त्याच्यातनं रंग पण खूप छान आलेला होता भाज्यांना जे मॅग्नेट करून ठेवले होते आणि त्यांचा वास खूपच छान येत होता, सुगंध मस्त अप्रतिम, आहा हा एकदम भन्नाट, एकदम भन्नाट झाली होती बरं का ही रेसिपी.
ज्या भाज्या मी फोडणीला टाकलेल्या होत्या त्याच्यामध्येच थोडंसं नाही का थोडंसं ते पातेलं नाही का थोडंसं मिसळून टाकलेलं होतं, त्याच्यामध्येच थोडंसं पाणी, ज्याने भाज्या आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायच्या नाहीत, त्या त्या अर्ध्या शिजवून घ्यायच्या आहेत, म्हणजे सत् सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायच्या आहेत आपल्याला. ह्या भाज्या पूर्ण शिजवून घ्यायच्या नाही आहेत. नंतर आपल्याला त्या भाज्या थोडंसं भात, जो भात आपण शिजवून घेतलेला आहे तो भात टाकून चांगला वाफलावून घ्यायचा आहे. त्यामुळे त्या भाज्या कुक होतात. मग जास्त ओव्हरकुक झाल्यास त्या भाज्या नाही का हे होऊन जातात, भातामध्ये एकदम मिक्स होऊन जातात. त्याच्यामुळे मग भाज्या आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायच्या नाही आहेत, थोड्याशा शिजवून घ्यायच्या आहेत, सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायच्या आहेत. नंतर उरलेले वीस टक्के आपल्याला भाताबरोबर शिजवून घ्यायचे आहेत. आणि मी पनीर लगेच टाकलेलं नाही आहे, तर पनीर थोडं उशिराने टाकणार आहे. थोडंसं भाज्या शिजवून घेऊन शिजवून घेणार आहे. पनीर टाकल्यामुळे काय होतं, चिवट चिकट होतं, म्हणून ते मी टाक टाकलं नाही आहे. आता टाकणार आहे थो भाज्या थोड्या शिजल्यानंतर. बघू शकता तुम्ही, आत्ता पनीर टाकलेलं आहे आणि चांगलं हलवून घेत आहे व्यवस्थित असं. पनीरला आपल्याला जास्त वेळ शिजवून घ्यायचा नाही आहे, थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. थोडंसं शि हे झालं की मग एक एक मिनटानंतर, एक दीड मिनटानंतर आपल्याला तो शिजवलेला भात व्यवस्थित वर पसरवून घ्यायचा आहे त्या पातेल्यामध्ये आणि चांगला वाफलवून घ्यायचा आहे. पनीर टाकून एक दीड मिनटं झाल्यानंतर मी बघा वरून व्यवस्थित भात टाकून व्यवस्थित असा पसरवून घेतलेला आहे. आणि जो भाताचा आपण काढलेला पाणी होतं ना एक्स्ट्राचं, ते मी पूर्ण फेकून दिलेलं नाही आहे, तर ते पाणी थोडंसं नाही का चमच्याच्या साहाय्याने थोडंसं टाकून घेणार आहे वर दोन चार चमचे, कारण की व्यवस्थित भात शिजला पाहिजे, नाहीतर मग एकदम ते पाणी मी दोन चार चमचे सो सोडून देणार आहे, जेणेकरून आपला भात व्यवस्थित छान शिजेल म्हणून. ते पाणी फेकून द्यायचं नाही आहे, तर ते पाणी आपल्याला यूज करायचं आहे थोडंसं. इथे माझ्याकडं फूड कलर नव्हता आणि नको केसर पण नव्हतं, त्याच्यामुळे मग त्याचा वापर मी केलेला नाही आहे. ते असेल तर मग तुम्ही त्याचा वापर करू शकता, माझ्याकडे ते नव्हतं म्हणून मी साधं पाणी आपलं स्टॉक केलेलं ते वापरलेलं आहे. आणि कोथिंबीर आणि माझ्याकडे कांदा वाळलेला कांदा होता, तर तो मी चिरून म्हणजे तळून घेऊन तो टाकणार आहे नंतर. आता थोडंसं वाफ लावून घेणार आहे एक पाच मिनटं छान असं. नंतर ते काढून मग त्याच्यावरून गार्निश करणार आहे शिजल्यानंतर. आपण ह्याच बिर्याणीला सुद्धा दम देऊन घेऊ शकतो, पण इथे मी दम देऊन घेतलेला नाही आहे. साधी बिर्याणी बनवलेली आहे, त्यामुळे साधी व्हेज बिर्याणी आहे ही. चवीला पण भारी झाली होती. तुम्ही पण करू शकता सणावाराला असो साधी सिंपल रेसिपी, आणि शिवाय पटकनही होते.
बघा, इथे आपला भात व्यवस्थित असा शिजवून झालेला आहे. बिर्याणी व्यवस्थित शिजून झालेली आहे. त्याच्यावर मी कोथिंबीरने ग्रानि गार्निश केलेला आहे आणि माझ्याकडे कांदा होता ठेवलेला वाळलेला, तो मी चांगला तळून घेतलेला आहे. कुरकुरीत आहे एकदम, त्याने मी सजवलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.